हा श्री संत बाळूमामा गजी मंडळ मेंढके बंधूंचं गजी चालू आहे तिथं. आता आपलं हे मुडेवाडीचं मोरे इथं घाई चालू केलेली ह्यांनी. आता बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे गजी ढोल चालू आहे तिथं. बघा पाऊंड धरलाय, पाऊंड कसा आहे पाऊंड मामाचा, नुसता नाद करायचा नाही.
आणि त्याच्यावर गाणं बसायचं एक मस्त पैकी. ओके.
बघा कसा पाऊंड हाणलाय मामानं. खिशात आवाज आहे ढोलाचा, पण नाद तालाचाच लागतो इथं. कसा ताल धरलाय. हल, आ? आ?
हा फिरकी फिरकी.
हल, आ? एक नंबर नंबर झाडून झाडून. कसा आहे खिशामध्ये आवाज आहे, पण नादच
हा फिरकी फिरकी.
इकडे आमच्याकडे घे जरा थोडं पर्यंत.
निराळा. हल ए ए पांडा भाऊ ह्याच्याकडे ताल धरा जरा मामागत.
मामा का चाल धरा.
अरे काय बाबा कोणाचा.
हल हल हो का इंदापूर भागातले नवीन गजी शिकवाय चालू आहे. आ कसा आहे ताल, ताल आटपाडी भागाचा ताल पुणे भागात चालू आहे आता. हल हे बुवा सुट्टी नाही.
मोबाईल वाटतं कसं ठेवून.
आ, इथं बघा वयाची आट नसते या नादामध्ये. नाद हा बारक्या पोरापासून मोठ्या माणसांपर्यंत नाद असतो.
वर हात करायचं वर.
इथं बघा बारके मंडळी सुद्धा आहेत, इथं वयस्कर मामा सुद्धा आहेत. इथं वयाची आट नसते गजी ढोल म्हणजे.
हात वर करायचं.
हात हात वर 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 हा.
शाबास शाबास बुवा, ठेका धरलाय चांगला.
कर बारीक.
बारीक बारीक.
पुढं काय आहे का ना? आहे ना.
हाय हाय ऋत्विक शेठ बघा आणि ताल जरा तिड्यातली घाय टाका बुवा.
हाय जरा. सगळे.
ही ढोलाच्या आवाजानुसार घाय चालू आहे.
आणि कुठला आहे?
पालखी क्रमांक पंधरा, खांड मालक पांडुरंग मासाळ ऋत्विक भाव, कारभारी राहुल दादा वाघमोडे निळखांड. असं रोज नवीन नवीन खेळ बघाय भेटतात निळ्या खांडामध्ये. हॅलो ऋत्विक भाऊ इंदापूरचे टाईल.
अहो म्हातारी माणसं नाचते त्यांचं.
अले होगा होगा, हे सांगुलचे ते, हे सुद्धा सांगुलचा ताल दाखवायला लागलेत.
पुण्याचा भाग.
हा, हे पुणा भाग आहे, हे पुण्याचे मामा इथे पुण्याचा ताल दाखवायला लागलेत. हे बघा ऐंशी वयाचे आजोबा आहेत, हे सुद्धा इथं वयाची आट नसते या नादामध्ये.
एक बार होते चला का हलू.
हे बघा, तुमचा भाग कुठला हो?
सोलापूर.
ही सोलापूर भागाचा आहे सर्व. आणि हे आले आपल्या आटपाडी भागाचे, आणि हे सांगुल भागाचा खांड मालक.
ओके चाललंय डावाना.
हा, एक नंबर ताल चालू आहे.
जरा बाहेर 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 जरा बाहेर नाही उठू जरा.
आता मग तुम्हाला बाहेर ना आपलं गजी दाखवतो कसं आहे ते. बघा कसा ताल चालू आहे गजी ढोलाचा. हा ताल फक्त तुम्हाला पालखी क्रमांक पंधरा मध्ये निळ्या खंडातच बघायला भेटतो. मध्ये झेंडा वगैरे लावून कसा ताल चालू आहे. पालखी क्रमांक पंधराचा ताल आहे ह्यो.
हल्ला गिरं पाहिजे सगळं.
कसा आहे ताल? ए ए भलिया भली भलिया.
ए उतरा चालू केला आता.
आता बघा नुसता बुवाचा ताल आहे. असा ताल धरलाय बुवाने.
भारी हिडी झाला पाहिजे, भारी एकदम एक नंबर.
भारी भारी झालं बाई, भारी.
बारीक बारीक जरा बुवा. ए हल ए भलिया ए, ए, ए.
या. असं करायचं, असं असं वर हात करून
कसं आहे मित्रांनो, गावाकडची प्रथा इथं शहरामध्ये चालू आहे पुणे जिल्ह्यामध्ये. आटपाडी तालुक्याचा नाद आज संपूर्ण महाराष्ट्रात गाजायला लागलाय.
हात हात वर करून.
मोबाईल व्हिडिओ काढा, मारून टाकतो इथे.
हल, ए, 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 आ, आ, आमचं खांड मालक आहे हे. ताल कसा धरलाय खांड मालकाने. बुवा बारीक बारीक.
हे आपले इंदापूर भागाचे ऋत्विक भाव,
आठ आठ जरा व्हिडिओ.
तुला काय ते याला बबलूला चान्स दिला का नाही? बबलू काय तर
हे आपले सांगोल तालुक्याचे मामा. कसा आहे दणका नुसता ए?
पुण्याचे खोमणे मामा,
हा, पुण्याचे खोमने मामा,
पुण्याचे जेडगे मामा, जेडगे मामा,
हे पुण्याचे जडगे मामा, सोलापूरचे मामा,
मामा श्रीगोंदा
धाराशिवचे, धाराशिवचे,
शिवंदा धाराशिवचे मामा, आटपाडीचे मामा बुवा, आटपाडीचे बुवा, पांडा भाऊ सांगोल्याचे, बबलू अण्णा सांगोल्याचे. तुमचं गाव हो?
सोलापूर.
सोलापूर.
या
मामा जरा पडेल ना व्हिडिओ काढा तुम्ही थोडस. आमचं बुवाचा ताल बघू द्या जरा पब्लिकला.
भारी आता हे वर हात करून
पाठवा दूरदर्शनला आता.
हम्म
बस बस आता पाय पाय गेलं गट.
नाही नाही, तुम्ही आणि आमच्या भागात आलेला नाही ताल बघायला आटपाडी भागामध्ये.
बस झालं की आता. जरा घ्या, हलवून घ्या बाबा.
हल ए
अहो एक अर्धाच चाललं पाहिजे हो.
वाढता
<laughs> हल ए ए ए
पाय
बंद चालू केलं तुम्ही. बा- बाहेर वा.
बलियाय
अ, हलवून, अ, हलवून.
हल बारीक बारीक आय आहाय हल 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 बलिया बारीक बारीक.
गेलं काय डिंब डिंब घाम काढला घाम. खाल्लं केलं की चालू केलं बुवा. गेलं गेलं.
कसा आहे ताल बुवांचा ए?
तिकडे मका. मग काय खाई.
ताल धरायचा तर बुवानीच आणि पांडुभाऊनेच. हा ताल फक्त पालखी क्रमांक पंधरा मध्ये निळ्या खांडात बघायला भेटतो. खांड मालक पांडुभाऊ, उपखांड मालक ऋत्विक भाऊ,
ऋतिक भाऊ ऋतिक भाऊ
कारभारी राहुल दादा वाघमोडे.
ह्याला ह्याला चान्स द्या थोडा ते बारक्याकडे देऊ.
एक बार आता इथे हलवून घ्या ना.
हल हल ए आ बलिया बलिया.
ए बारीक बारीक ये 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 बलियाय ओ लाय आहा बलियाय आहा.
बोला बोला बोला, गजर करा.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं, बाळूमामाच्या कृष्णा घोड्याच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं. तर मित्रांनो, आजचा तुम्हाला गजी ढोलाचा भाग कसा वाटला हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. जय बाळूमामा. तर सांगली प्रवीण युट्यूब पेजवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.